नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. हो, आवाजाचं बघा बघ. हॅलो, नाही आवाज नाही आहे. हॅलो, येतोय? हॅलो, आवाज येतोय? एकदा चेक करा. कमॉन बॉय. हर्षन वाचारे, चला अ, चला रे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. चला, आवाज येतोय का एकदा सांगा, आवाज येतोय का? चला, प्रॉब्लेम ऐकून घेणार. हॅलो, चला, आवाज येतोय का एकदा सांगा. अ, चला, ओके, चला, आवाज येतोय, आवाज येतोय.
धवल, आप कहाँ से हैं?
हॅलो, आवाज येतोय? चला, आवाज येतोय? हो हो हो, आताशी आवाज आला. चला, राहुल खरात म्हणतायत वाढदिवसाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. यस, लव्ह you boys. आणि तुम्हा सर्वांना झालेला सण, तरी पण आपण नवीन वर्षाचं ओके यस. काय मागच्या काही काळाने मी बघतोय की मुलांचा जो इंटरेस्ट आहे थोडा थोडा कमी व्हायला लागलेला आहे. मग नवीन काहीतरी त्यांच्यासाठी काढावं. ओके, मग पैसे लागायचे असतील असं तुम्हाला वाटणार आहे, पण हे काहीच लागणार नाही. ओके, ऑनलाईन जे स्टुडंट आहेत ऑलरेडी, ओके, त्यांनी त्यांच्यासाठी एक नवीन प्लॅन मी घेऊन आलेलो आहे. जे माझ्याकडे ऑनलाईन पेडला आहेत, मग ते थेरी किंवा फुल बॅचला असतील, कोणत्याही बॅचला असतील. ओके, थेरी किंवा कोण थेरी प्लस फुल बॅच ह्यांच्यासाठी आहे. ओके, त्यांच्यासाठी इलेक्ट्रिकलचा सिलेबस जो आहे, आपण नव्याने काहीतरी ओके, आणि टेस्ट सिरीज बद्दल मी अजून पण सांगतोय, फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे ते हळूहळू टाकतो, कारण ऑलरेडी आपली डेट पुढे गेलेली आहे. डेट आल्यानंतर फुल फ्लेज मध्ये सुरुवात करूया. आता सध्या मला वाटतंय तुम्हाला सब्जेक्ट वाईज टेस्टची गरज आहे. आणि बॅक ऑफ the mind मी काय करतोय तर पुस्तकाचं डिझायनिंग चालू आहे. मी आता बोलत नाही, ज्या दिवशी पुस्तकाचं लॉन्चिंग असेल त्या दिवशी तुम्हाला कळवेल. ओके, लवकरच प्रूफ रिडिंग चालू आहे, टायपिंग सगळं झालेलं आहे, प्रूफ रिडिंग चालू आहे, प्रूफ रिडिंगचं काम चालू आहे. आणि ते झालं की लगेच बुक प्रिंटिंगला गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की त्यामुळं बुकचं सुद्धा काम चालू आहे. त्यामुळे आपल्याकडे ऑफलाईनला मी सध्या फोकस करत नाही, ऑनलाईनला आणि पुस्तक डिझाईनला फोकस करणार आहे. मग ऑनलाईन मध्ये काय काय बदल करायचे आहेत आपल्याला, ऑनलाईनच्या पोरांसाठी काय करून घ्यायचं आहे ते तुम्हाला सांगतो. Yes sir, focus on Ness Academy please sir, त्यासाठीच. ओके, नेस अकॅडमीचं मला वाटतं की एक मंथ फक्त मुलांचं राहिलेलं आहे व्हॅलिडिटी. ओके, त्यांना पण तिकडे शिफ्ट व्हावं लागेल. ओके, यस, छत्रपती संभाजीनगरचा क्लास बंद नाही केला बाळा, चालूच आहे. तिथं ऑलरेडी मी येणार आहे मुलांना भेटायला, चार पाच दिवस मी तिथं बेसिकची रिव्हिजन घेणार आहे, कारण आमच्या मुलांना आणखीन एकदा बेसिक करायचं आहे. जे पेडचे विद्यार्थी, जे ऑफलाईनला विद्यार्थी होते त्यांना आणखीन एकदा बेसिकसाठी मी चार पाच दिवसासाठी येणार आहे. बेसिकचं फास्ट ट्रॅक रिव्हिजन घेणार आहे आणि ती सर्वांसाठी मोफत असेल, कारण माझे विद्यार्थी आहेत ते पन्नास विद्यार्थ्यांना त्याची गरज आहे, म्हणून मी येणार आहे. ओके, विनायक बंद केलेलं नाही, तुला अजून एकदा दिसेल जेव्हा केव्हा असेल. पण सध्या काय मुलांचा तिथं खर्च राहणारा परवडत नाही, त्यांना घरी गेलेले आहेत मुलं, त्यामुळं एक वेगळी योजना करावी म्हणून मी आज आपल्यासाठी ऑनलाईनच्या माध्यमातून उभा आहे. त्याचबरोबर बॅकअप माइंडने मला भरपूर मुलं नोट्स मागतायत, नोट्सचं नाही तर एक मी पुस्तकाच्या माध्यमातून तुमच्या पुढे येतोय आणि पुस्तकाची एवढी कमी किंमत असणार आहे. ओके, सगळ्याच्या खिशाला परवडेल एवढी किंमत आहे आपली, काय आठशे नऊशे सातशे रुपये किंमत नसणार आहे. ओके, पुस्तक जे आहे तुमच्याकडे, यस, दोन दिवस आधी सांगेल संभाजीनगरला यायच्या आधी सगळ्या ग्रुपवर टाकेल. ती रिव्हिजन जी आहे पाच ते चार ते पाच दिवसाची असेल. मॅथचे लेक्चर पूर्ण नाहीत बॅचमध्ये बाळा, आयबीपीएसच्या लेवलने शिकवलेलं असतं, त्यामुळे मॅथला जेवढं काही आयबीपीएस ला विचारलेलं असतं, केपी सर एक्सपर्ट आहेत, त्यांनी जेवढं शिकवलेलं आहे ते ते तेवढंच येणार. ओके, पुस्तकाचं भरपूर कमी मध्ये असणार, पॉवर सिस्टीम तीनशे पण नसेल रे, भरपूर कमी मध्ये असणार. ओके ओके चला. हा टेस्टचा थोडा प्रॉब्लेम झालाय, ओपन नाही होत. मला काही काही मुलांचे मेसेज पण आलेले आहेत. मी ऑलरेडी सॉफ्टवेअर टीमला ते मेसेज पाठवलेले आहेत. मी आजच आलेलो आहे आणि मी तुम्हाला आज सांगतो थोडंसं. ओके चला. व्हॅलिडिटी कशाचीही वाढणार नाही बाळांनो, ऑलरेडी व्हॅलिडिटी दिलेल्या आहेत. त्या व्हॅलिडिटी फक्त टेस्ट सिरीजची जी आहे, टेस्ट सिरीजची व्हॅलिडिटी सर्वांची वाढल. जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत टेस्ट सिरीजची सर्वांची व्हॅलिडिटी वाढेल. ओके येस ओके. तर आता ऑनलाईनच्या स्टुडंटसाठी काय आहे? ऑनलाईनचे जे स्टुडंट्स आहेत, जे ऑलरेडी पेड स्टुडंट आहेत, पेड आहेत, ओके, मग ते कोणत्या बॅचेस आहेत तुम्हाला आधीच सांगतो, क्लिअरिफाय करतो. ज्याच्यामध्ये फुल बॅच असेल, ज्याच्याकडे ज्याच्याकडे विजेता बॅच असेल किंवा ज्याकडे थेरीची कोणतीही बॅच असेल, त्या सर्व मुलांसाठी हा जो प्लॅन आहे तो त्यासाठी केलेला आहे. ज्यांच्याकडे फुल बॅच आहे, विजेता बॅच आहे किंवा थेरी बॅच आहे, या सर्वांसाठी हा ऑनलाईन स्टुडंटसाठी होणारा जो प्लॅन आहे तो सुरू होणार आहे पंधरा तारखेपासनं. कारण चौदा तारखेला, ओके, चौदा तेरा आणि चौदा तारखेला माझ्या घरी स्वतःच्या घरी प्रॉब्लेम कार्यक्रम आहे, त्यामुळे मी आज मी शॉपिंगच करून आलो. इथं बॅगाच आहेत बघा. मी तसाच मला शॉपिंग करताना दोन लायब्ररीतली पोरं भेटले, सतीश सर का म्हणे तुम्ही, ओके, ते आता बघत पण असतील मे बी. ओके, त्यांनी फोटो काढले माझ्यासोबत, शॉपिंग करत होतो इथं. आणि मी माझ्या स्वतः स्टुडिओला नाही आलो, मित्राच्या स्टुडिओला येऊन शूट करतोय. ओके, कारण काय परत मला जायला यायला वेळ लागायला असता, त्यामुळे इथंच मला तेरा आणि चौदा तारखेला कार्यक्रम आहे. पंधरा तारखेपासून आपलं जे जे आहे ती हा प्लॅन सुरू होईल. पंधराच्या पुढं दहा ते बारा दिवस कंटिन्यू ऑनलाईनला डेली तीन तास आपलं टार्गेट आहे, डेली तीन तास. ओके, डेली तीन तास टार्गेट आहे. तुम्ही सर अनालिसिस करून टेस्ट सिरीज काढता, thank you sir. Yes yes, thank you Piyush भाई, thank you. Okay, पूर्ण, कारण काय टेस्ट उगाच काढायची म्हणून काढायची नाही रे, मला काय काढता येते, दहा मिनिटात टेस्ट निघते, दहा मिनिटात टिक करून द्यायचे टायपरला, टाईप करून टाक बास, आणि म्हणायचं ह्याचं ए उत्तर, ह्याचं बी उत्तर. आपल्याकडे तसलं जमत नाही, करायचं तर चांगलं, नाही तर आपण करत नाही. ओके, त्यामुळे सांगतोय की हा काय प्लॅन आहे आणि ह्याला काय फीस आहे का, पहिल्यांदा सांगतो रे बाबा, फीस शून्य रुपये. कोणासाठी? ह्या पोरांसाठी, ज्यांना नवीन घ्यायचे त्यांच्यासाठी फीस आहे, ह्यांच्यासाठी शून्य रुपये फीस आहे. परत एकदा सगळा सिलेबस शूट होणार आहे, लाईव्ह मध्ये लाईव्ह मध्ये शूट होणार आहे, सगळ्यात महत्वाचं. आणि ते कधीपासून सुरू होणार आहे? पंधरा तारखेला दररोज तीन तास. त्याचं टायमिंग टेबल टाकलं जाईल. ओके, सर्व पोरांसाठी फ्री आहे. इथं जे पोर आहेत त्या सगळ्यांसाठी. इथं जवळपास मला वाटतंय साडेचार पाच हजार पोर आहेत, त्या सर्वांसाठी फ्री आहे. ओके, त्यांच्यासाठी. आणि हे होईल बाळांनो, हे होईल, हे लाईव्ह होईल. ओके, मी तुम्हाला सांगतो, ऍट ए टाइम मला दोन ऍप वर जाता येत नाही. BBA Academy ला होईल आणि ते व्हिडिओ मला वाटतंय महाराष्ट्र भरतीला हे होतील, अपडेट होतील. आणि मला वाटतं की तिथल्या मुलांनी, मी पर्सनली सांगतो की तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला इकडं फिफ्टी पर्सेंट मध्ये ऍड ऑन करतो त्याच बॅचला. व्हॅलिडिटी बी वाढल, व्हॅलिडिटी तुमची एक महिना राहिली. ओके, व्हॅलिडिटी वाढल आणि हा कोर्स परत एकदा तुम्हाला नव्याने ऑनलाईन बघता येईल. ओके ओके, त्यामुळं लक्षात ठेवा. येस, रिव्हिजनच्या वेळेस सगळ्यांना बोलू आपण. आता काय प्लॅन करतोय बाळांनो, की जो काही आपल्याला व्हाईट बोर्डवरचे माझे लेक्चर्स आहेत भरपूर सारे. ओके, मग चालू करतोय बेसिक इलेक्ट्रिकल पासनं. अजून एकदा बेसिक इलेक्ट्रिकल एकदम डीप मध्ये घ्यायचे, आता एकदम डीप मध्ये बेसिक इलेक्ट्रिकल होणार. पाच ते सहा दिवस लागणार, तीन तीन तासांनी. आणि इकडं पॅरलली आपण काय करणार आहे, जे खूप महत्वाचं आहे, मिसेलेनियस. आपण पॉवर सिस्टीम मशीनला लय तोडलंय. आपण दोन टॉपिक दररोज फोकस करणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये, सकाळचं सत्र जे असणार आहे त्यामध्ये तीन लेक्चर होतील, थर्टी मिनिट्स. मला ऑनलाईनला जेव्हा शिकवतो, माझे तुम्ही बॅच मध्ये बघा किती मिनिटाचे लेक्चर आहेत, तीस मिनिट, तीस मिनिट, तीस मिनिट. त्यामध्ये एकही कमेंट रीड केली जाणार नाही, ती अजून आवर्जून सांगतोय. ओके, त्यामुळे सांगतोय की बेसिक इलेक्ट्रिकलच्या सकाळच्या सत्रामध्ये दीड तास होतील लेक्चर, पंधरा तारखेपासून दीड तास, आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये दीड तास. ओके, तीस मिनिट, तीस मिनिट आणि तीस मिनिट. ओके, हे जे दोन महत्वाचे टॉपिक आहेत जे आपले व्हाईट बोर्डवर मेनली झालेले आहेत, त्या दोन टॉपिकला, ओके, बेसिक इलेक्ट्रिकल मध्ये मग ते सगळं सगळे काही टॉपिक आले, हे टॉपिक पहिल्यांदा प्रायमरीली कव्हर होतील. त्यानंतर जो आपण फोकस करणार आहेत नेक्स्ट टॉपिक, तो आहे मेजरमेंट.
आणि दोन मशीन मला वाटतं डिजिटल बोर्डवर नाहीत. ओके, दोन मशीन मी फक्त घेणार आहे मेजरमेंट, आणि दोन मशीन आपल्या नाहीत. मला वाटतं इंडक्शन मोटार डिजिटल बोर्डवर नाही. ओके, इंडक्शन मोटार नाही. डीसी मोटार मध्ये मला वाटतं आणखीन थोडंफार तुम्हाला करायला पाहिजे. जे तीन तासाचं मोठं लेक्चर आहे ते तीस तीस मिनिटांमध्ये मी करणार आहे. आणि तिसरी जी मशीन आहे ती सिंक्रोनस मशीन, ह्याचं डिजिटल बोर्डवर कन्व्हर्जन होईल. ओके, चला फोन प्लीज करू नका, किती फोन येत आहेत बघा. ओके बाळा, मी लाईव्ह मध्ये फोन करू नको, लाईव्हला ये. ओके, तुला सगळं कळेल तिथं. मेजरमेंट मध्ये सगळं काही होईल. ऑलरेडी व्हाईट बोर्डवरचे लेक्चर आहेत, व्हाईट बोर्डवरचे लेक्चर आहेत. ओके, ते डिजिटल बोर्डवरचे सगळे येतील. ओके, हे सगळं मशीन बद्दल झालं. पॉवर सिस्टीम सगळं डिजिटल बोर्डवर आहे, पण पॉवर सिस्टीम मध्ये काय होईल, नवीन लेक्चर येतील. कुणाचे व्हाईट बोर्डवरचे आहेत रे? स्विच गिअरचे लेक्चर व्हाईट बोर्डवरचे आहेत. परत पॉवर सिस्टीम मध्ये काही टॉपिक अपडेटेड होतील. ओके, हे सगळं आपल्याला तुम्हाला ह्या लाईव्हच्या मार्फत तुमचा कोर्स अपडेट होईल, तुमच्यामध्ये एवढ्या कन्सेप्ट नव्याने होतील, पुन्हा एकदा शिकायला भेटेल, काही नवीन ऍड होईल. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं हे असणार आहेत लाईव्ह सेशन. ओके, लक्षात ठेवा. यस, हे ऑलरेडी जे पोर आहेत त्यांना बॅच घ्यायची गरज नाही. ऑलरेडी जे मुलं आहेत त्यांना बॅच घ्यायची गरज नाही. आपला धंदा नाही रे बाबा, घेतली ना तू तीच राहू दे, बॅच घ्यायची गरज नाही. तुला त्याच बॅच मध्ये हे सगळं कव्हर अप होतंय. ओके, यस यस. मग पंधरा तारखेपासून ही बॅच सुरू होणार आहे. किती तारखेपासून? पंधरा तारखेपासून सगळ्यांना अवेलेबल असेल, सगळ्यांना लाईव्हचं नोटिफिकेशन येईल. ओके, त्या बॅच मध्ये पंधरा तारखेपासून सुरू होणाऱ्या बॅच मध्ये मी आताच सांगितलं बाळांनो, पहिल्यांदा आपण दोन टॉपिकवर फोकस करणार आहेत. ओके, इलेक्ट्रिकल आणि मिसेलिनियस ह्या दोन टॉपिकवर फोकस करणार आहेत. त्यामुळे तुमचा हा जो टॉपिक आहे दोन एवढे परफेक्ट होणार आहेत, एवढे परफेक्ट होणार आहेत की तुम्हाला कशाचीही गरज नाही. आणि हे सगळं कशावर होणार आहे, कोणत्या ऍपवर होणार आहे? BBA Academy. जर कोणी ह्या ऍपवर नसेल, कोणाला कोर्स घ्यायचा असेल, हे सगळं मिळवण्यासाठी बीबीए अकॅडमीवर जावा. थेरीचा कोर्स घ्यायचा असला तर विजेता बॅच आहे, संपूर्ण कोर्स घ्यायचा असला तर महावितरण संपूर्ण बॅच आहे. ओके, यस, युट्यूबवर होणार नाही. युट्यूबवर फक्त क्वेश्चन आन्सर सिरीज होईल दहा रुपयाच्या बॅचला, आणि युट्यूबवर फक्त क्वेश्चन आन्सर सिरीज होईल. आता सांगतोय, हे थेरी शिकवल्यानंतर इथं तिथले क्वेश्चन इथं होतील युट्यूबवर. ओके, एवढंच मला सांगायचं होतं. पंधरा तारखेपासून आपण सुरू करतोय. हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी महत्वाचा आहे, कारण पुन्हा एकदा तुम्हाला हे कशामुळे केलं, याच्या मागचं कारण काय? पहिला माझा स्वार्थ आहे. माझा स्वार्थ आहे की माझी बॅच एक नंबर होणार आहे. जी ऑनलाईन बॅच आहे त्या पोरांना वाटत होतं की ऑफलाईनलाच मास्तर शिकवतोय, किती नोट्स दिलेत त्यांना, तुम्हाला पण ते सगळं भेटणार आहे. म्हणजे ऑनलाईन बॅच मजबूत होईल, कंटेंट मजबूत होईल, त्याच्या बाहेरचा प्रश्न जाणार नाही. कारण आता मी आठ दहा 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 आयटीआयचा सिलेबस शिकवलाय, त्यामुळे आता काहीच गरज नाही अपडेट करायची. ओके, मग ती बॅच मजबूत होईल हा माझा स्वार्थ आहे. तुमचा स्वार्थ काय आहे? मी सध्या मी सध्या अभ्यासापासून काय पडलेलो आहे, दूर झालेलो आहे. मग मी नुसतं मोबाईल लावून लेक्चर जरी बसलं, शब्द कानावर पडले तर माझं काय होईल रे, रिव्हिजन होईल. ओके ओके, मग रिव्हिजन झाली बाळांनो, मी सुद्धा दूर, तुम्ही दूर झालेला आहात. मग तुम्ही नुसती चला हा बेसिक इलेक्ट्रिकल आहे का, चला रिव्हिजन, हा मास्तर काय शिकवतोय, हा ओके, ह्याच्यानंतर हे, ह्याच्यानंतर हे, म्हणजे तुमच्या एक प्रकारची हँड ऑन रिव्हिजन होईल, न्यूमरिकल होतील मॅक्सिमम, सगळं काही कव्हर अप होईल. त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल एक बंडल, गोल्डन बंडल जो आहे, जो ह्या पिरियडमध्ये, आणि मी तुम्हाला सांगतो ह्या पिरियडमध्ये ज्याने अभ्यास सोडला, ज्याने अभ्यास सोडला तो गेला, तो गेला. त्यामुळं तुम्हाला कंटिन्युटी मेंटेन ठेवण्यासाठी मी वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्या समोर येतोय. हा झाला पहिला माध्यम. दुसरा माध्यम युट्यूबला आपण एक नवीन सुरू केलंय बघा, रील्स. सगळ्यांना आवडीचा विषय रील्स. मग रीलच्या माध्यमातून प्रत्येक टॉपिकवर वेगवेगळ्या रील्स, ज्याने की तुमचं क्लेरिफिकेशन होईल, कन्सेप्ट क्लॅरिटी होईल आणि बघताना एक मजा येईल, प्लस अभ्यास पण होईल, हा उद्देश आहे. ओके, एवढंच मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय वाटतं मला आता कमेंट सांगा. येस, अंजली इंगळे, हजार वेळा कॉल केला. ओके बाळा, झालं नाही. हजार वेळा कॉल केला असेल पण माझा लागलाच नसेल, कारण मी पंधरा दिवस समुद्रात असतो. ओके चला. हा बाळा, रिझनिंग आणि ऍप्टिट्यूड अशा प्रकारे शिकवलेलं आहे की जे तुम्हाला उपयोगीच आहे आयबीपीएस ला, कारण आयबीपीएस एक्सपर्टने जेवढं सांगितलंय तेवढंच करा. काय माहिती का, आयटीआयच्या पोरांना जे नाही त्याकडे जास्त लक्ष आहे.
येस, सगळं मिसेलेनियस मध्ये वायरिंग ती सगळं आलं बाळा, तेच घ्यायचंय आपल्याला. Okay okay yes, wiring practice घ्या राहिलेलं. येस बाळा, येस येस, टेस्ट सिरीज वरून बीबीए. येस, माझ्या पर्सनल नंबरवर मेसेज कर. ओके, ह्या मेसेजवर नंबर कर, seven six two zero five one four five three nine. Okay Anjali, तुझा फोन उचलला नाही म्हणते, त्याच्यावर मेसेज कर, काय ऍड नाही झालं बघूया. ओके येस, दररोज तीन तास बाद झाला पहिल्यांदा, परत आपल्याला वाटलं ना तर आपण मुलं बसू शकतात. तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मला माहिती आहे की मी बारा तास शिकू शकतो, पण ऑनलाईनला मला वाटत नाही की ऑफलाईनला काय होतं, एक कम्युनिकेशन होतं पोरांसोबत, थोडं जोक होतात. ओके, जोक होतात, हसा खेळ होतं. ओके, गेलं पाहिजे आलं पाहिजे, आमचं सगळं चाललं होतं, ते अजून आठवतंय, त्यामुळं ते होतं. न्यू बॅच काय नाही बाळांनो, ज्यांना कोणाला घ्यायची आहे त्यांनी ओके, मी नवीन बॅच तशी बनवतो आणि तुम्हाला टाकतो, बरोबर आहे. नवीन जर बॅच असेल तर मी नवीन बॅच टाकतो, नवीन ऑनलाईन प्लस लाईव्ह. ज्यांनी फक्त कोणी नवीन घ्यायची त्यांनाच, आधीचे जे आहेत त्यांना ऑलरेडी भेटणार आहे, त्यांनी काहीच घ्यायची गरज नाही. अजून सांगतोय, परत रिफंड करा, मी पेमेंट केलं असले कॉल मी घेणार नाही. ओके, ऑनलाईन लाईव्ह प्लस त्यांना नवीन बॅच घ्यायची ती नवीन लॉन्च करतो, आणि जे ऑलरेडी आहेत त्यांना ऑलरेडी येणार आहे. Okay yes, electrical theory question bank notes ची जी बॅच आहे, इलेक्ट्रिकल थेरी यस त्यांना फ्री आहे. ज्यांनी ऑलरेडी बॅच घेतलेली आहे थेरी आणि फुल कोर्सची, की त्यांना सर्वांना फ्री आहे. ओके, आज जेवढं काही मी ऑफलाईनला काम केलंय त्याच प्रकारे मला ऑनलाईनला काम करायचंय. तेवढा कंटेंट मला कुठंतरी मनात वाटलं की मी कुठंतरी ऑनलाईनला कमी दिलेला आहे, मला स्वतःला फील झालं म्हणून मी उपा ओके ऑनलाईन असेल, लाईव्ह असेल आणि प्लस तुमची बॅच रेकॉर्डेड पण फॉर्मॅटमध्ये राहील. व्ह्यूज हे अनलिमिटेड असतील, व्हॅलिडिटी ही सहा महिन्याची असेल. ओके, जे नवीन घेतील त्यांनी सहा महिन्याची व्हॅलिडिटी असेल. ओके महाराष्ट्र भरतीवाल्यांना लाईव्ह झाल्यानंतर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये भरेल, कारण त्यांची एक महिना व्हॅलिडिटी राहिलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की त्यांना एक मी स्पेशल कुपन कोड क्रिएट करतो, त्यांनी मला पर्सनली ह्याच्यावर मेसेज करा महाराष्ट्र भरतीवाल्यांना, आपण तिकडे शिफ्ट करूया. ओके, त्यांना कुपन कोड देऊन. ओके, चला. ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. टेस्ट सिरीजचे काही थोडेफार प्रॉब्लेम आहेत ते आपण एलिमिनेट करू. टॉपिक वाईज अजून टेस्ट टाकण्याचा मी ट्राय करतो. ओके, टॉपिक वाईज वर खेळूया, ग्रँड टेस्ट खेळूया, फुल टेस्टला आता जाऊ नाही मला असं वाटतंय. येस, ओके, नवीन बॅच तुम्हाला जेव्हा कळेल तेव्हा टेलिग्रामवर अवेलेबल होईल बाळांनो. ज्यांना कोणाला टेलिग्रामला जॉईन व्हायचंय त्यांनी जस्ट एक हे करायचंय, टेलिग्रामला जायचं. ओके, टेलिग्रामला गेल्यानंतर बाळांनो, ओके, हे बघा बीबीए I T I हा चॅनल आहे, ह्या चॅनलला गेलात की तुम्हाला सगळे अपडेट भेटतील. ओके, इथं सगळे शॉर्ट्स आपण दररोजची दररोज शॉर्ट्सच्या माध्यमातून सगळं काही टाकतोय. ओके, हा शॉर्ट्स बघा, तुम्हाला फायर बद्दल शॉर्ट्स आहे, सगळे काही शॉर्ट्सच्या माध्यमातून तुम्हाला अभ्यास हे सांगतोय. ओके, आणि सगळं कशासाठी करायचं, तुम्हाला एक व्हिडिओ मुद्दामून टाकलाय, हे ह्यासाठी करायचं. मी जे जेवढं लढतोय हे ह्यासाठी करतोय की येणारा दिवस हा आपला असणार आहे, आणि जेव्हा तुम्ही हे क्लासमध्ये एंट्री मारताल तेव्हा तुमचं पण असंच झालं पाहिजे. ओके, महाराष्ट्रातला टॉपर आपलाच आला पाहिजे, हा माझं स्वप्न आहे, हा रयत आहे. ओके, काल रिझल्ट लागला तेव्हा अंगावर काटे येत होते, त्यामुळे सांगतोय की येणाऱ्या दिवसामध्ये तेव्हा ठरवलं की आपल्याला बी काहीतरी अजून थोडं लढावं लागेल ऑनलाईन साठी, त्यामुळं पंधरा तारखेपासून आपण कंटिन्यू सिरीज सुरू करतोय, त्यामुळं तयार राहा. आपण एक प्लॅन बनवूया सगळे मिळून, मी पण तुमच्या सोबत आहे आणि कंटिन्युअस अभ्यास करूया, एवढंच बोलतो. आणि आजच्या मी ह्याला आणि काही कुणाला प्रॉब्लेम असेल प्लीज मेसेज करा रे, प्लीज मेसेज करा seven six two zero five one four five three nine, कारण मी स्वतःच्या माझ्या कार्यक्रमामध्ये आहे, फोन उचलेल नाही उचलेल पण रात्री झोपताना मेसेज नक्की बघेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. ओके, आकाश बॅच दिसत नाही, तू ह्या नंबरला मेसेज कर, तुला बॅचची लिंक पाठवून देतो. ओके, एवढंच बोलतो. Thank you, thank you so much.